गंदी, तुला काय बोललो? हे पानं खायचे नाही. काढ ते, काढ. काढ. आ कर, आ कर, आ कर. काढ ते पान, काढ हो. शी, बॅड मॅनर्स. खाऊ नये ते पान, खराब असतं ते. थुक.
खातो मी.
टम्मी दुखते, टम्मी.
नाही. खाऊ दे, खाऊ दे मला. खाली तोंड बसला, खाली तोंड बसला पप्पा.
कुठे आहे?
ते बघ तोंड.
कोणीच नाही. कलर करतोय दादा.
आपण चढूचा.
दादा, दोन दोन दादा आहेत ग. हे बघ, त्या दिवशी होते, आज तर दोन दोन आहेत. कलर करायला टू टू दादा आहेत. हा एक कलर करतायत ते कलर.
काय? तोंड.
दादा.
कोणची वाली दादा?
कलरवाले दादा, पेंटर आहेत ते. काय म्हणायचं कलर करणाऱ्याला?
पेंटर.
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 जो कलर करतो त्याला काय म्हणायचं?
पेंटर.
हां. आणि मेडिसिन देतो त्याला कोण म्हणायचं? मेडिसिन कोण देतं, मेडिसिन?
डॉक्टर.
हां?
मला डॉक्टर.
डॉक्टर. आणि मिल्कमॅन काय देतो? मिल्क कोण देतं, मिल्क?
दुधू.
कोण देतं?
दुधू तुम्ही.
Who give us milk?
Milkman.
Milkman. आणि पोस्ट कोण देतं, पोस्ट?
पोस्टमॅन देतो.
पोस्टमॅन देतो. अजून?
दादाच्या झालं पप्पा.
कलर करणाऱ्याला काय म्हणायचं मग दिदू? कोण येतो?
त्याचा झाला कलर.
झाला ना? एकाचं झाला, एकाचं बाकी.
त्याच्या बाकी, त्याच्या बाकी.
कुठे गेला? कुठे छुपला? ते खाऊ नाही.
<laughs>
काळी. चाललो मी आता गावाला.
ते तुम्ही तिथं?
माझ्या.
तिथं
फिरायला.
मी पण येऊ का?
नको.
येऊ दे ना.
नको ना.
येऊ दे ना.
<laughs> पैसे?
आई मेरे खिशात.
कुठे?
है ना.
किती आहे? किती आहे?
5, 7, 8, 9, 10 है मेरे पास.
वन टू म्हणून दाखव मला पूर्ण, मग तुला घेऊन जाईल मी गावाला.
ते.
वन टू थ्री म्हणून दाखव.
थोडं तिथं.
पूर्ण वन टू थ्री म्हणून दाखव.
थोडं तिथं घेऊन जाणार.
गावाला घेऊन जाईल तुला मी फिरायला.
थोडं तिथं.
मामाच्या घरी.
तुमच्या घरी?
विकास मामाच्या घरी.
विकास मामाच्या इथं? ते चला तुम्ही.
म्हण मग, वन टू थ्री म्हण.
1, 2, Three, four.
अरे हां, फोर नंतर?
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
हां. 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 11. 13.
थांबा, मी बोलते तर त्याला.
11पासून.
11, 12, 13, 14,
15, 6, हां, 16. बरं, मी नाही बोलत.
15, 17, 16, 17, 18, 19, 20.
16. हां, ABCD.
तुम्ही बोला.
ABCD.
नाही, 1, 2, 3, 4.
मी?
हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर द्या.
नाही.
देऊ चार.
तुझा, फक्त तुझा.
ABCD बोल.